हाशमपूर येथे जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेमध्ये प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा हाशमपूर येथे शाळा व्यवस्थापन समितीच्या उपस्थित प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. या कार्यक्रमात नवागत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ, भेटवस्तू आणि चॉकलेट्स देऊन स्वागत करण्यात आलं. एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. नवीन विद्यार्थ्यांची कारमधून प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच त्यांना गणवेश, बूट, सॉक्स आणि पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. पंतप्रधान पोषण शक्ती योजनेअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना गोड भात वाटप करण्यात आला. मुख्याध्यापक अन्सारी मोहम्मद शारिक आणि सर्व शिक्षकांनी शाळेत रंगीबेरंगी फुगे, स्वागत फलक आणि आकर्षक बॅनरसह सुंदर सजावट केली होती. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष फिरोज खान, उपाध्यक्ष आयाज पटेल, सदस्य शेख आरिफ, रिजवान खान, आरिफ पटेल, हाफिज जियाउद्दीन उपस्थित होते. समाजसेवक अजमत उल्लाह खान यांनी पहिल्या वर्गात दाखल विद्यार्थ्यांना वही आणि पेन भेट दिले. या दिवशी केंद्रप्रमुख कुवारे साहेबांनी शाळेला आकस्मिक भेट दिली. मुख्याध्यापक अन्सारी मोहम्मद शारिक यांनी त्यांचं स्वागत केलं. कुवारे साहेब यांनी नवागत विद्यार्थ्यांशी संवाद साधत पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. हा प्रवेशोत्सव शाळेच्या नवीन शैक्षणिक वर्षाची उत्साहपूर्ण सुरुवात ठरला.